पहिली बातमी बघूया. राज्य महिला आयोगाच्या सदस्यांनी आज केईएम हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकल अपघातामध्ये जखमी झालेल्या मोनिका मोरेची भेट घेतली आणि तिची विचारपूस केली. लोकलमध्ये चढताना कुणाचा तरी धक्का लागला आणि त्यामुळे आपण प्लॅटफॉर्मवरच्या खड्ड्यात पडलो असं मोनिकानं सांगितलंय. रेल्वेनं सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी महिलांच्या डब्यासमोर हा खड्डा खणला होता, पण तो वेळेवर बुजवण्यात आला नाही आणि याच खड्ड्यात पडून मोनिकाला आपले हात गमवावे लागले.
एस एन डी टीला आहे.
चढत होते, ट्रेन चालू झाली ट्रेन आणि कोणाचा तरी धक्का लागला आणि माझा हात सटकला, पडले मी आणि त्या खड्ड्यातच पडले आणि खूप गर्दी होती ट्रेनला.
दोन ट्रेन सोडल्या.
हां.
तू कुठे जात होती बाळा?
घरी.
घरी जात होती?
हा, कॉलेजहून घरी येते.
ओके. कोणत्या कॉलेजला आहेस तू?
S N D T Ghatkopar.
Okay okay. नाव काय तुझं?
Monika Ashok More.
राहते कुठे तू?
Kurla Nehru Nagar.
आपण बघितलं, मोनिकाने सांगितलंय हा अपघात कसा घडला. दरम्यान मोनिकाला सर्वतोपरी मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू असं राज्य महिला आयोगाच्या सदस्य चित्रा वाघ यांनी म्हटलंय. पण या प्रकरणामध्ये रेल्वे प्रशासनाचं वर्तन अत्यंत असंवेदनशील आहे. रेल्वे प्रशासनाच्या कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्यानं मोनिकाची साधी भेट सुद्धा घेतलेली नाही. हे प्रकरण रेल्वे ट्रिब्युनलमध्ये आहे, त्यामध्ये काय तो निकाल लागेल असं अत्यंत तांत्रिक उत्तर ते देत आहेत. यावर चित्रा वाघ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
डी आर एमचे जे निगम आहेत त्यांच्याशी काल माझं बोलणं झालं. अतिशय बेजबाबदार पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं की ज्यावेळेला आम्ही विचारलं की तुम्ही मोनिका मोरेसाठी काय करणार आहात, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ही केस जी आहे ती रेल्वे ट्रिब्युनलमध्ये चालेल आणि त्याचा निकाल आल्यानंतर जो निकाल येईल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ.
मुंबईतल्या घाटकोपरमध्ये एस एन डी टी कॉलेजमध्ये मोनिका मोरे शिकते. या विद्यार्थिनीला झालेल्या अपघातानंतर पुन्हा एकदा लोकलमध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संदर्भामध्ये राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ यांनी लोकलमधून फिरून महिलांच्या समस्याही जाणून घेतल्या. त्यांच्यासोबत रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीसही होते. महिला आयोगाच्या सदस्यांनी रेल्वे स्टेशन आणि लोकलमध्ये महिलांशी संवाद साधला.
राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ यांनी चर्चगेट ते दादर असा प्रवास करून रेल्वे प्रवाशांच्या काय समस्या आहेत सुरक्षेच्या संदर्भात त्या जाणून घेतलेल्या आहेत. आपण थेट आता त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, तुम्ही काय काय आज समस्या जाणून घेतल्या या सर्व प्रवाशांच्या?
सगळ्यांची मागणी हीच आहे की त्यांना सुरक्षा रक्षक जे आहेत त्या सुरक्षा रक्षकांची तिथं गरज आहे असं सगळ्यांचं इथं म्हणणं आहे. त्याचबरोबरीने प्लॅटफॉर्मच्या उंचीचा जो प्रश्न आहे, जो आपण आता आपण पाहतोय की ज्याच्यामुळे अत्यंत अशा दुर्घटना घडतायत, तर त्याच्या बाबतीमध्ये जे आहे सुधारणा होणे गरजेचं आहे.
मॅडम, तुम्ही देखील एक महिला आहेत, पण सुरक्षेचा प्रश्न सर्वच महिलांना भेडसावतोय.
नाही, सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो आम्ही आता मी पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि असं आहे की आम्ही स- रात्री साडेआठ वाजल्यापासून ते सकाळी साडेसहा वाजल्यापासून पूर्णपणे गार्ड दिलेले आहेत. दोन डब्यांना लेडीजच्या गार्ड पुरवलेले आहेत आणि आम्ही शक्यतो महिलांना असं आवाहन करतो की ज्यांची इच्छा आहे त्यांनी त्या डब्यातनं जावं. तसंच आमचं वुमन हेल्पलाईन म्हणून आहे की रेल्वे इमर्जन्सी हेल्पलाईन आहे, तर जो तो नंबर आहे त्याच्यावर जर का तुम्ही रेल्वेने लेडीजने जर का काही प्रॉब्लेम झाला आणि त्या नंबरवर फोन केला तर लगेच तातडीने त्यांना मदत मिळू शकते.
आपने सिक्योरिटी के बारे में क्या क्या जानकारी बताई?
सिक्योरिटी का एक चीज़ तो वही है कि जो लोग ऐसे डब्बे के अंदर से होके जाते हैं, ये चीज़ का कुछ देखना चाहिए, इसका कुछ करना चाहिए कि मतलब कि वो ऐसे कम्यूट ना कर सकें और खुद खुद को थोड़ा अवेयर करें हम लोग, खुद के लिए थोड़ा प्रिकॉशन लें, खुद अलर्ट रहे। That's the thing.
Video journalist Pravin शेट्टीसह Uday Jadhav, I B N Lokmat, Mumbai.
आपण बघतोय राज्य महिला आयोगानं रेल्वेतल्या महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पुढाकार घेतलेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. यानंतर बघूया लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे त्याबद्दल.